बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
परंतु आज या राज्यातलं वातावरण काय? या राज्यामध्ये एक महायुतीचं भ्रष्ट सरकार या राज्यामध्ये निर्माण झालं. एकनाथ शिंदे फुटून गेले, अजित पवार फुटून गेले, सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. विश्वास कुणावर ठेवावा असं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. शेजारच्यावर आम्ही विश्वास ठेवू शकत नाही असं एक वातावरण निर्माण व्हायला कोण जबाबदार असेल तर ही भाजपची मंडळी त्या ठिकाणी जबाबदार. आमदार फुटा लागले, खासदार फुटा लागले, तर आम्ही नेमका विश्वास या समाज व्यवस्थेमध्ये कुणावर ठेवायचा असा प्रश्न सामान्य माणसाला त्या ठिकाणी पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान झाला. बदलापूरमध्ये साडेचार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. तिची बाळंतीण आई चौदा तास पोलीस स्टेशनला बसली, परंतु तिची तक्रार त्या ठिकाणी घेण्यात आली नाही. हे सगळं पाप गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीनं त्या ठिकाणी केलं. हे आम्ही ज्यावेळी बोलतो, महाविकास आघाडी म्हणून सांगतो, आपण ज्यावेळी एखादा व्यवसाय करतो, एखादी गोष्ट करतो, दहा वेळा विचार या ठिकाणी करतो. हे राज्य तुमच्यासाठी आमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण की उद्याच्या भविष्यकाळ भवितव्य घडवण्याची ताकद या राज्य सरकारमध्ये त्या ठिकाणी असतं. आमचं भवितव्य घडवण्याची ताकद राज्य सरकारमध्ये असतं. गेल्या अडीच वर्षातलं राज्य सरकार बघितलं तर फक्त स्वतःचं भवितव्य घडवायचं काम या मंडळींनी केलं, जनतेचं भवितव्याचा विचार या मंडळींनी कधी केला नाही. आज आपण सगळी भाषणं ऐकतोय, काय भाषणं आहेत सगळ्यांची या ठिकाणी? कटेंगे का काय म्हणतात, हा बटेंगे तो कटेंगे, म्हणजे कुठला मेसेज तुम्ही या ठिकाणी देताय? आम्ही म्हणतोय पडेंगे तो बढेंगे, आम्ही म्हणतोय पडेंगे तो बढेंगे, आम्ही म्हणतोय पडो और बढो, म्हणजे शिक्षण घ्या आणि वाढा, हे म्हणतात बटेंगे तो कटेंगे. ही भाषा या महाराष्ट्रामध्ये कधी बघितली नव्हती. संत ज्ञानेश्वरांचा हा महाराष्ट्र, संत तुकारामांचा हा महाराष्ट्र आहे, संतांचा इतिहास या महाराष्ट्राला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य स्थापन करण्याची भूमिका घेतली, जातीमध्ये भेद करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी केलं नाही. ही कोल्हापूरची भूमी शाहू महाराजांची भूमी आहे, ज्या भूमीनं त्या काळामध्ये समतेचा संदेश दिला, आरक्षणाची सुरुवात या देशामध्ये कोणी केली असेल तर ती छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केलं. एवढा मोठा इतिहास आपल्या कोल्हापूरला त्या ठिकाणी. आज हीच मंडळी येऊन कोल्हापूरच्या या शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतायत. कधी तुम्ही ऐकलं होतं का कोल्हापूरमध्ये दंगल झालेली? परंतु गेल्या तीन वर्षामध्ये सातत्यानं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्यांची भाषणं ऐका, हे रोजगारावर बोलत नाहीत, महागाईवर बोलत नाहीत, महिलांच्या सुरक्षेवर बोलत नाहीत, ज्येष्ठ नागरिकांच्या अधिकारावर बोलत नाहीत, पेन्शनवर त्या ठिकाणी बोलत नाहीत, एस टीच्या कर्मचाऱ्यांच्यावर हे बोलत नाहीत, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं त्या ठिकाणी बोलत नाहीत किंवा विकासाचं कुठलंही मॉडेल त्या ठिकाणी सांगत नाहीत. फक्त सांगतात ते जातीय तणाव निर्माण करणारी वक्तव्य आज या देशामध्ये ही सगळी मंडळी करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून नागरिक म्हणून आपण निर्णय घ्यायचा आहे, आपल्याला काय पाहिजे? ही काळा रात काळी रात्र आपल्याला पाहिजे का हा दिवस पाहिजे? तो दिवस प्रसन्नतेनं आपल्याला विकासाच्या वाटेवर या ठिकाणी घेऊन जाणार. विकासाच्या वाटेवर जायचं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार, काँग्रेसचं सरकार, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं सरकार या राज्यामध्ये आणणं तुमचं आमचं उद्दिष्ट असलं पाहिजे. आज आपण म्हणतो मी माझ्या मतदारसंघापुरता विचार करतो, असा विचार करून आता या ठिकाणी चालणार नाही. या महाराष्ट्रावर जर उद्याच्या भविष्यकाळात दहा लाख कोटीचं कर्ज झालं, बारा लाख कोटीचं कर्ज झालं तर उद्या कर्मचाऱ्यांचा पगार होणार नाही, उद्या विकासाला पैसे मिळणार नाहीत, उद्या रस्ते असू दे, नागरी सुविधा असू दे, ह्याला पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत. असं हे भ्रष्ट सरकार महायुतीचं या राज्यामध्ये त्या ठिकाणी. आणि म्हणून ज्यावेळी राज्य म्हणून आपण विचार करतो त्या ठिकाणी सोयाबीनला आज तीन हजार रुपयाचा भाव आहे, चार हजार रुपयाचे एम एस पी आहे, कांद्याचा भाव त्या ठिकाणी शे-, लोकांना कांदा जास्त महाग आहे, परंतु शेतकऱ्याला मात्र कांद्याचा भाव त्या ठिकाणी मिळत नाही. हे वास्तव या राज्यामध्ये त्या ठिकाणी सगळे गुंतले ते भ्रष्टाचारामध्ये त्या ठिकाणी गुंतलेले आहेत. एकमेकाला पैसे खाऊन एकमेकाला सत्तेच्या माध्यमातून स्वतःला मोठं करणं, जनतेचं हित न जोपासणारं सरकार या अडीच वर्षामध्ये या राज्यामध्ये.